बापा राम राम हो मंडळी. मंडळी, इकडे लक्ष द्या. एका गावाची लोकसंख्या 13,230 होती. दरवर्षी ती 5 टक्क्याने वाढते. तर 2 वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या किती होती? बघा मंडळी, पहिल्या वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी त्या गावची लोकसंख्या होती 13,230 गुणिले 100 करायचं आणि भागिले 5 टक्केने वाढ आहे तर 105 करायचं. म्हणजे इथे येतात 20, इथे येतात 21, तीन सात 21, तीन चौक 12, तीन चौक 12, तीन एक तीन, शून्य, सात एक सात, सात सक 42, म्हणजे 630 येतात मंडळी. 630 गुणिले 20 म्हणजे 12,600. म्हणजे एका वर्षापूर्वी 12,600 लोकसंख्या होती. आता दुसऱ्या दुसऱ्या वर्षी 12,600 गुणिले 100 करायचे आणि 5 टक्केने कमी होते म्हणून 105 खाली लिहायचे. मग इथे येतात 21, इथे येतात 20. मग तीन सात 21, तीन चौक 12, तीन दोन सहा, शून्य शून्य, सात एक सात, सात सकम 42, म्हणजे उरले किती? 600. म्हणजे 600 गुणिले 20 बरोबर किती येतात मंडळी? 12,000. म्हणजे लोकसंख्या किती होती 2 वर्षापूर्वी? 12,000. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.